नमस्कार. वर्ग व्यवस्थापन हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एकदम शांत बसलेले विद्यार्थी की अगदी पिनड्रॉप सायलेन्स असलेला वर्ग? पण आज आपण पाहणार आहोत की यशस्वी वर्गाचं रहस्य हे शिस्तीच्या खूप पलीकडचं आहे. खरं तर ही एक कला आणि विज्ञान यांचा अनोखा संगम आहे. चला तर मग हे रहस्य उलगडून पाहूया. म्हणजे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? एखादा वर्ग यशस्वी आहे हे आपण कशावरून ठरवतो? फक्त तिथे शांतता आहे म्हणून? तर नाही. वर्ग व्यवस्थापन म्हणजे फक्त शिस्त लावणं हा एक सगळ्यात मोठा गैरसमज आहे. आणि आज आपण हाच गैरसमज दूर करणार आहोत आणि या संकल्पनेच्या मुळाशी जाणार आहोत. तर आजचा आपला प्रवास चार टप्प्यांमध्ये असेल. सुरुवातीला आपण बघू की ही संकल्पना शिस्तीच्या पलीकडे काय आहे. मग आपण व्यवस्थापनाचे मूळ घटक समजून घेऊ. त्यानंतर हे सगळं प्रत्यक्षात कसं आणायचं, ती कला काय आहे ते पाहू. आणि शेवटी एका यशस्वी वर्गाचे नेमके फायदे काय आहेत ते जाणून घेऊ.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या विभागापासून. इथे आपण वर्ग व्यवस्थापनाकडे एका अगदी नव्या नजरेतून बघणार आहोत.
तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. हे फक्त शिस्त लावण्यापुरतं मर्यादित नाहीये. म्हणजे मुलांना गप्प बसवणं हा उद्देश नाहीच आहे. खरा उद्देश आहे एक असं पोषक वातावरण तयार करणं जिथे प्रत्येक विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होऊ शकेल. हे म्हणजे केवळ नियंत्रणाकडून एका सकारात्मक, शिकायला पूरक वातावरणाकडे केलेला प्रवास आहे. बरं, हे वातावरण तयार होतं तरी कसं? चला, आता दुसऱ्या विभागात जाऊया आणि पाहूया की यशस्वी वर्ग व्यवस्थापनाचे नेमके घटक कोणते आहेत. जेम्स ब्राऊन यांची ही व्याख्या बघा, किती समर्पक आहे. ते म्हणतात की वर्गव्यवस्थापन म्हणजे वर्गातले उपक्रम, वेळ आणि साधनं यांची अशी जुळवणी करणं की ज्यामुळे शिक्षणासाठी एक पोषक वातावरण तयार होईल. इथे लक्ष देण्यासारखी गोष्ट काय आहे, तर भर काय करायचं यापेक्षा कसं वातावरण तयार करायचं यावर आहे. याचाच अर्थ वर्गव्यवस्थापन हे एकाच वेळी कला पण आहे आणि विज्ञान पण आहे. विज्ञान का? कारण त्यात नियोजन आहे, एक ठरलेली रचना आहे. आणि कला का? कारण प्रत्येक विद्यार्थ्याला समजून घेणं, परिस्थितीनुसार बदलणं हे एका कलाकारासारखंच काम आहे. आणि या दोन्हींचा योग्य समतोल साधला की यशस्वी व्यवस्थापन होतं. आता हे जे मुख्य घटक आहेत ना, शिक्षक, विद्यार्थी, वर्गातलं वातावरण, शैक्षणिक साधनं आणि अर्थातच नियोजन, यांना सुटं बघून चालणार नाही. हे सगळं मिळून एका जिवंत इकोसिस्टमसारखं काम करतं. म्हणजे यातल्या एका जरी घटकात बदल झाला ना, तरी त्याचा परिणाम संपूर्ण वर्गावर होतो.
आणि या इकोसिस्टमला काही मार्गदर्शक तत्व दिशा देतात, जसं की लोकशाही तत्व. यामुळे विद्यार्थी फक्त ऐकत नाहीत तर सहभागी होतात. वैयक्तिक दृष्टिकोन ठेवला तर कोणीही मागं पडत नाही, प्रत्येकाकडे लक्ष जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रेरणा. यामुळे शिकण्यातला जो आनंद आहे ना, तो टिकून राहतो.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण थिअरी समजून घेतली. संकल्पना काय आहे, तिचे घटक कोणते, तत्व कोणती, हे सगळं पाहिलं. पण हे सगळं प्रत्यक्षात कसं आणायचं? चला, तिसऱ्या विभागात याच कलेबद्दल बोलूया.
ही प्रक्रिया चार टप्प्यांमध्ये होते, पण लक्षात ठेवा, ही काही सरळ रेषा नाहीये, हे एक सतत फिरणारं चक्र आहे. पहिला टप्पा पूर्वनियोजन, मग दुसरा टप्पा अंमलबजावणी, तिसरा टप्पा आहे नियंत्रण आणि शेवटचा चौथा टप्पा मूल्यांकन, म्हणजे विद्यार्थी काय शिकले याचा आढावा घ्यायचा, जेणेकरून पुढच्या वेळी आपण यात आणखी सुधारणा करू शकू. ही एक सतत चालणारी, स्वतःला सुधारत नेणारी प्रक्रिया आहे.
आणि या सगळ्या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी कोण आहे? तर शिक्षक. पण शिक्षकाची भूमिका फक्त शिकवण्यापुरती नाहीये, त्यांना एकाच वेळी अनेक भूमिका निभाव्या लागतात. ते वर्गाचे नेते असतात, प्रेरक असतात, एक उत्तम संवादक असतात, कधीकधी समुपदेशकही असतात आणि अर्थातच निष्पक्षपाती नियंत्रकसुद्धा. या सगळ्या भूमिकांमध्ये समतोल साधणं हेच खरं कौशल्य आहे.
बरं, या भूमिका निभावण्यासाठी शिक्षकांकडे काही खास साधनं किंवा तंत्र पण असतात, जसं की पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट, म्हणजे चांगल्या वागणुकीचं कौतुक करणं, किंवा गटकार्य म्हणजे ग्रुप ॲक्टिव्हिटीज, यातून मुलांचा उत्साह वाढतो. आणि एक खूप प्रभावी तंत्र आहे सायलेंट सिग्नल सिस्टम, म्हणजे आवाज न वाढवता फक्त इशाऱ्यांनी वर्गावर नियंत्रण ठेवणं. ही तंत्र दिसायला छोटी असली तरी यांच्यामुळे वर्गात खूप मोठा सकारात्मक बदल घडून येतो.
तर हे सगळं आपण का करायचं? या सगळ्या मेहनतीचा शेवट काय? चला, आता आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या विभागाकडे वळूया, यशस्वी वर्गाचे फायदे.
इथे बघा, प्रभावी व्यवस्थापनाचा परिणाम किती जबरदस्त असतो. पहिलं म्हणजे शिक्षणाची गुणवत्ता, ती कमालीची सुधारते. दुसरं, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, ते स्वतःला अधिक सक्षम समजू लागतात. आणि तिसरं, वेळेचा खूप प्रभावी वापर होतो, एक मिनिटही वाया जात नाही. हे तिन्ही फायदे एकमेकांशीच जोडलेले आहेत.
थोडक्यात सांगायचं तर याचे फायदे खूप आहेत. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे संबंध सुधारतात, वर्गात शिस्तीसोबतच सर्जनशीलतेलाही वाव मिळतो. विद्यार्थी जास्त सक्रिय आणि जबाबदार बनतात आणि शिक्षणाचा दर्जा तर वाढतोच. म्हणजेच ही एक विन विन सिच्युएशन आहे, जिथे शिकवणं आणि शिकणं दोन्हीही एक आनंददायी अनुभव बनतं.
तर मग शेवटी एक प्रश्न उरतो. आपण असे वर्ग कसे तयार करू शकतो जिथे व्यवस्थापन हे बाहेरून लादलेले काम वाटणार नाही, तर ते शिकण्याच्या प्रक्रियेचाच एक नैसर्गिक भाग बनेल? यावर आपण सगळ्यांनी मिळून नक्कीच विचार करायला हवा.